नमस्कार. ॲस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा, आधार तंत्रज्ञानाचा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अनेकांना असं वाटत असतं की आजारांबद्दल, व्याधींबद्दल कशाला बोलायचं, आम्हाला ज्या गावाला जायचंच नाही आहे त्या गावचा रस्ता तुम्ही का सांगताय. दुसरीकडं अनेक लोक गेल्या काही वर्षामध्ये आरोग्याबद्दल अधिक जागरूक होत चाललेली आहे. या दोन्हीचा सुवर्णमध्य म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतोय. त्याचं कारण असं आहे की अनेक व्याधी अशा असतात की ज्या व्याधींचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी माणूस गर्भगळीत होतो. पण त्याच वेळेला कोल्हापुरातील ॲस्टर आधार हॉस्पिटलसारख्या एका सुपर स्पेशालिटी, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपचार होतात, वैद्यकीय शास्त्र आता कुठंपर्यंत गेलेलं आहे आणि एखाद्या आजाराला बरं करण्यासाठी तंत्रज्ञान कसं उपयोगी पडतं याची जर माहिती असेल तर माणसाला रिलीफ मिळतो, माणसाचं मनोबल वाढू शकतं आणि त्यातून त्या आजारावरती मात करता येते. कुणालाच कोणताही आजार कधीच होण्याची आवश्यकता नाही, होऊ नये ही भावना अगदी योग्य आहे. पण जर एखादा आजार निर्माण झालाच, उद्भवलाच तर अशावेळी माणसानं घाबरून जाऊ नये, गांगरून जाऊ नये, यासाठी हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आज ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील दोन अत्यंत नामवंत आणि तज्ज्ञ डॉक्टर आपल्या सोबत आहेत आणि आपण ज्या व्याधीबद्दल बोलणार आहोत ती व्याधी कॅन्सर. कॅन्सरचं नुसतं नाव जरी काढलं तरी अनेक जण घाबरतात, गर्भगळीत होतात. आणि सुरुवातीला मी म्हटलं तसं की कोणत्याही आजारावरती मात करायची असेल, यशस्वी लढा द्यायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपली will power, इच्छाशक्ती चांगली पाहिजे, सकारात्मकता पाहिजे. आणि त्याचबरोबर जे काही नवनवीन तंत्रज्ञान आता कोल्हापुरात ॲस्टर आधार हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध आहे त्याची जर आपल्याला माहिती असेल तर आपण नक्कीच अधिक सकारात्मक पद्धतीनं त्या आजाराशी झुंज देऊ शकतो आणि त्या आजारावरती मात करू शकतो. आज कॅन्सर या व्याधीबद्दल आपल्याला जाणून घ्यायचंय, कोणकोणत्या पद्धतीचं तंत्रज्ञान, कशा पद्धतीनं उपचार केले जातात याबद्दलची माहिती घ्यायची आहे. आणि त्यासाठी आज आमच्या स्टुडिओमध्ये ॲस्टर आधार हॉस्पिटलचे दोन तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित आहेत. मी स्वागत करतो डॉक्टर दिनेश बडाख यांचं.
नमस्कार.
आणि त्याचबरोबर आजचे दुसरे वक्ते आहेत डॉक्टर निखिल गुळवणी सर.
नमस्कार.
दोघांचंही स्वागत आहे. सुरुवातीला म्हटलं तसं कॅन्सर काय, कुठल्याच आजाराबद्दल हल्ली लोकांना ऐकायचं नसतं, पण तरीसुद्धा आपला मूळ उद्देश हाच आहे की एखाद्या आजाराबद्दलची लोकांच्या मनातली भीती कमी करावी, जेणेकरून दुर्दैवानं तशी वेळ आलीच तर त्याच्याबद्दलचा लढा अधिक पॉझिटिव्हली आपल्याला देता येईल. मला तुम्हाला पहिल्यांदा विचारायचं आहे गुळवणी सर, मुळात कॅन्सर का होतो, काय कारण आहेत आणि गेल्या काही वर्षामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढते असं म्हणतात, तर त्याला कोणत्या विशिष्ट वयोगटामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढते असं काही निरीक्षण आहे का?
आता कॅन्सर म्हणजे काय की कॅन्सर हा शब्द असा आहे की तो कॅन्सर म्हणजे कॅन्सल असं जे म्हणलं जातं ते तसं नाही आहे.
किंवा कॅन्सर then no answer.
हां, किंवा आता कॅन्सर हे actually uncontrolled growth of cells, म्हणजे पेशींची वाढ होणे अनकंट्रोल्ड ग्रोथ म्हणजे त्याच्यासाठी त्याला काय पोषक वातावरण लागत नाही, स्वतः स्वतः त्याचं ते पोषण तयार करतात आणि स्वतः स्वतः ते वाढत जातात. तर हे अनियंत्रित वाढ याला कॅन्सर म्हणतात.
पेशींची अनियंत्रित वाढ. अच्छा.
आणि कॅन्सरचं आधीच्या काळामध्ये वयाच्या 50 किंवा 60 नंतरचा हा आजार असं ओळखलं जायचं, पण आता सध्याच्या लाईफस्टाईल असेल किंवा बरेचसे स्मोकिंग असेल किंवा तंबाखू मद्य सेवन असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आजकाल आणि त्यातल्या त्यात कमी वयाचे म्हणजे यंग कॅन्सर्स पेशंट्स आता आम्हाला फार बघायला मिळतात. शिवाय ब्रेस्ट कॅन्सर पेशंट असतील, ह्याच्यामध्ये पेशंटचे आम्हाला आता आजकाल 30 ते 40 वयोगटातले महिलांना सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कॅन्सर होताना दिसतात.
नाही, पण तुम्ही आता म्हटलात त्यानुसार लाईफस्टाईल बदललेली आहे, खरं आहे. लोकांच्या सवयी चुकीच्या पद्धतीने आहेत, व्यसनं वाढत आहेत, हे सगळं जरी असलं तरी त्याच वेळेला लहान लहान मुलांना पण कॅन्सर होतात ज्यांना कसलंही व्यसन असत नाही. मग अशा वेळी काय म्हणायचं?
हे त्याच्यासाठी होणारी ती कारणं वेगळी आहेत. त्याच्यामध्ये जनुकीय बदल जे होतात ते विशिष्ट बदल त्या लहान मुलांच्या वयोगटातील पेशंट्समध्ये होतात आणि त्यांना तो कॅन्सर होतो. आणि ते जितकं लहान वयातील मुलांचे जे कॅन्सर असतात तर त्याच्यासाठी युजली कारणं अशी लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमुळं होणारी कारणं असतील किंवा अशी नसतात. ते बऱ्याच वेळेला अनुवंशिक असू शकतात किंवा जनुकीय बदल होतात, जे म्युटेशन्स म्हणतो आम्ही त्याला, तर त्या बदलामुळे ते कॅन्सर त्यांचे होत असतात.
नाही, काय आहे, डॉक्टरनी काही सांगितलं तरी कोणताही आजार झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा येतं माझे नशिबाचे भोग आहेत, माझं प्रारब्ध आहे, ते काही चुकणारं नाही आहे. पण म्हणून म्हणलं की अशा वेळेला आपण हातपाय गाळून बसू शकत नाही. तर कितीही दुर्धर आजार असला तरी त्याच्यावरती आता आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानातून मात करता येते हा विश्वास ठेवला पाहिजे. बडाख सर, तुम्ही ऑन्कॉलॉजिस्ट आहात, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आणि गुळवणी सर, तुम्ही ऑन्को सर्जन आहात.
बरोबर.
म्हणजे गुळवणी सर ऑपरेशन करतात आणि तुम्ही रेडिएशन किंवा औषधाद्वारे कॅन्सर बरा करायचा प्रयत्न करता.
बरोबर आहे.
पण मुळात तुम्ही असं ठरवता कधी की या कॅन्सरवरती आपल्याला औषधातून किंवा रेडिएशन देऊन त्याच्यावरती परिणामकारक उपचार होऊ शकतील, हे तुम्हाला कधी वाटतं? कोणत्या स्टेजच्या कॅन्सरला हे तुम्ही ठरवता?
चालेल सर, आपण जे पहिले जे बोललो लहान मुलामध्ये कॅन्सर का होतो, तर सर जसे सांगितलं अनुवंशिक आहे ते, पण जे अनुवंशिक कॅन्सर्स ते फक्त 3 ते 7% लोकात होतं सर. तर अराउंड 90% कॅन्सर्स हे जे आहेत ते आपल्या लाईफस्टाईलवर खूप डिपेंडंट असतात. हा झाला एक भाग. आणि दुसरं, जसं वय वाढत जातं तसं कॅन्सरचं प्रमाण वाढत जातं, कारण आपल्या शरीरातल्या पेशी कायम बदलत असतात. तर पेशी जाऊन दुसऱ्या पेशी ज्यावेळेस तयार होतं, जसं आपण ब्लड शरीरात तयार होतं, आपण ब्लड डोनेट केलं तर नवीन ब्लड तयार होतं, तर त्यावेळेस जे पेशी रिपेअर होत असतात त्यावेळेस त्यांच्यात काही बदल होतात. जसं वय वाढत जातं तसं कॅन्सरचं प्रमाण वाढत जातं एक. आणि दुसरं लाईफस्टाईल खूप इम्पॉर्टंट आहे सर.
विचारत होतं की तुम्ही रेडिएशन थेरपी करायची आहे की त्याच्यावरती ऑपरेशन करायचं आहे, हे कोणत्या स्टेजला आणि कशा पद्धतीने ठरवता?
सर यात काय सर, रेडिएशन थेरपी जे म्हणतो आपण त्याला क्ष किरण उपचार म्हणतो आपण. म्हणजे आपण CT scan जो वापरतो तर तो गाठ कुठे आहे कशी ते बघण्यासाठी वापरतो. तर जास्त इंटेन्सिटीचं रेडिएशन आपण कॅन्सरच्या पेशी मारण्यासाठी वापरतो, त्याला आपण रेडिएशन थेरपी म्हणतो. तर हे रेडिएशन थेरपी साधारणतः जे काय कॅन्सरचे पेशंट आहेत त्यातल्या 60 ते 70% पेशंटला त्यांच्या कॅन्सरच्या प्रवासात कधीतरी रेडिएशन लागतं. म्हणजे एकतर कॅन्सर बरं करण्यासाठी आपण फक्त रेडिएशन वापरतो किंवा दुसऱ्या ट्रीटमेंट पद्धतीबरोबर आपण रेडिएशन वापरतो. जसं ऑपरेशनच्या अगोदर रेडिएशन वापरणं किंवा ऑपरेशन झाल्यावर रेडिएशन वापरणं, किंवा तिसरं पेशंट आता बरा होत नाही पण त्याला त्रास खूप होत आहे, त्याला पेन होतं आहे, त्याला ब्लिडिंग होतं आहे किंवा त्याच्या ब्रेनमध्ये ट्युमर झाला आहे, त्याला त्याच्यामुळे वॉमिटिंग किंवा असे सिम्पटम्स येतात, त्यासाठी आपण रेडिएशन वापरतो.
बर.
तर पेशंटचा आजार कुठला आहे, कुठल्या भागात झालेला आहे पहिली गोष्ट. दुसरा त्याला आणि दुसरे काही उपचार अवेलेबल आहेत का नाही. तिसरा आणि जर तो पेनफुल असेल किंवा शेवट स्टेज त्यामध्ये सुद्धा आपण रेडिएशन वापरतो.
रेडिएशन म्हणजे थोडक्यात जाळून काढणे.
नो सर, क्ष किरण उपचार. जसं आपण CT स्कॅनमध्ये किरण वापरतो इमेज घ्यायला, त्याच प्रकारचे किरण सेम प्रॉपर्टीज, फक्त त्याची इंटेन्सिटी जास्त असते.
बर. हां.
ते किरण आपण इमेज घ्यायला वापरतो, हे किरण आपण ज्या कॅन्सरच्या गाठी आहेत त्या मारण्यासाठी वापरतो.
अच्छा.
It is painless. रेडिएशनचं treatment घेताना काही त्रास होत नाही, घेताना काही त्रास होत
अच्छा. बर. पण मग रेडिएशन एकदा थेरपी केल्यानंतर त्या ज्या तुम्ही म्हणतात की गाठी ज्या आहेत त्या गाठी संपवण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करता, पण पुन्हा त्या नव्यानं गाठी निर्माण होऊ शकतात का मग?
नाही. हो सर, आपण जर मुळात बघितलं तर कॅन्सरच्या पेशंट जे आहेत किंवा कॅन्सरचे जे आजार आहेत ते सगळे लोक बरे होत नाहीत. तर सर्वसाधारण जे बरे होण्याच्या स्टेजमध्ये आहेत, म्हणजे जे कुठं समजा एका ठिकाणी कॅन्सरचा आजार, समजा स्तनात कॅन्सरचा आजार झालेला आहे आणि तो फक्त स्तनातच लिमिटेड आहे किंवा काखेतल्या गाठीत लिमिटेड आहे आणि तो दुसरा कुठं पसरलेला नाही, समजा लंग्समध्ये लिव्हरमध्ये पसरलेला नाही, तर अशा प्रकारचे कॅन्सर्स आपण बरे होतो म्हणतो.
अच्छा.
शंभरातले 50 ते 60% पेशंट्समध्ये ह्या साधारणतः 60 ते 70% पेशंट्समध्ये आजार दुसरा कुठं पसरलेला नसतो.
ओके.
असे आपण 100 पेशंट ट्रीट केले त्यातले 50 ते 60 पेशंट्स बरे होतात आणि ते कायमचे बरे होतात.
अच्छा. बर.
उरलेले 30 ते 40% लोक ट्रीटमेंट करूनही बरे होत नाहीत. तर त्यासाठी आजकाल नवीन नवीन उपचार पद्धती अवेलेबल आहेत.
बर.
पण बरं होण्याचं प्रमाण जर जे बरं होणारे कॅन्सर आहेत, म्हणजे जे लोकलाइज स्टेजमध्ये आहेत, त्यातले 100रातले साधारणतः 50 ते 60% पेशंट्स कायमचे बरे होऊ शकतात.
अच्छा.
उरलेल्या पेशंट्समध्ये आजार परत येतो, तर तो आपण रेडिएशन केलं तरी येऊ शकेल, आपण सर्जरी केलं, सर्जरी रेडिएशन केमोथेरपी सगळं केलं तरी परत येऊ शकेल. यासाठी बाकीच्या ज्या आजार आहेत, समजा आपण टॉन्सिलायटिस घेतलं किंवा पाईल्स घेतलं किंवा कुठलेही आजार घेतले, त्यात आपण फॉलोअप ठेवत नाही. कॅन्सरच्या पेशंटसाठी एकदा ट्रीटमेंट झाल्यानंतर दोन गोष्टीसाठी फॉलोअप म्हणजे परत परत डॉक्टरला भेटणे ॲटलिस्ट पहिल्या 3 वर्षासाठी खूप गरजेचं आहे.
अच्छा.
एक, कॅन्सर परत येण्याची शक्यता पहिल्या 3 वर्षात खूप जास्त असते, तर त्यासाठी परत परत भेटणं गरजेचं आहे. एकदा 3 वर्ष होऊन गेली बऱ्याचशा कॅन्सरच्या पेशंटमध्ये तर तो आजार परत येण्याची शक्यता खूप कमी होऊन जाते.
हं, हं,
आणि दुसरं, ट्रीटमेंटचे जे काही साईड इफेक्ट्स असतील त्यासाठी त्यांना लागणारी जी हेल्प आहे त्यासाठी गरज आहे, त्यासाठी पहिले 3 वर्ष ॲटलिस्ट मिनिमम, म्हणजे आता मी ट्रीटमेंट घेतली, मी बरा झालो, माझी गाठ गेली आणि मी घरी बसलो असं न करता रेग्युलर फॉलोअप ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं. अच्छा.
रेडिएशनबद्दल बडाख सर माहिती सांगतायत. गुळवणी सर, तुम्ही सर्जन आहात, तुम्ही शस्त्रक्रिया करता. ॲस्टर आधारमध्ये कॅन्सरबद्दलच्या कोणकोणत्या प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात? कारण मी असं ऐकलेलं आहे की त्यात सुद्धा शस्त्रक्रियेचे वेगवेगळे प्रकार आहेत. कोणकोणत्या प्रकारचे ऑपरेशन्स होतात?
कॅन्सरच्या सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया आपल्याकडे होतात, पण आज मला प्रामुख्यानं सांगायचं आहे ॲक्च्युली दुर्बिणीद्वारे होणाऱ्या कॅन्सरच्या शस्त्रक्रिया. आता ओपन शस्त्रक्रियांमध्ये प्रत्येक अवयवांमध्ये, जसं की तोंडाचा कॅन्सर असेल, स्तनाचा कॅन्सर असेल, हे सरफेस म्हणजे शरीराच्या वरच्या भागातल्या ज्या कॅन्सर शस्त्रक्रिया आहेत त्या बऱ्याचशा आणि जवळजवळ सगळ्या या ओपन पद्धतीनेच होतात. पण शरीराच्या आतल्या म्हणजे समजा छातीच्या आतल्या शस्त्रक्रिया असतील, म्हणजे फुफ्फुसाचा कॅन्सर, अन्ननलिकेचा कॅन्सर, पोटाच्या आतले काही अवयव असतील जसं की आतड्याचा कॅन्सर, किडनीचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, झालंच तर लिव्हरचा कॅन्सर, स्वादुपिंडाचा कॅन्सर, हे सर्व प्रकारचे कॅन्सर जसं ओपन पद्धतीनं म्हणजे मोठी चिरफाड करून जे पूर्वीचं पद्धती असायच्या ते अजूनही आहेत. त्याच्यामध्ये पण बरेच ॲडव्हान्सेस झालेत, बरेच उत्क्रांती झालेली आहे. पण त्याचबरोबर आजकाल आपण सेफली लॅप्रोस्कोपिक कॅन्सर शस्त्रक्रिया करून तेवढ्याच लेवलचे रिझल्ट्स मिळवू शकतो. आणि दुर्बिणीद्वारे कॅन्सर शस्त्रक्रियांमध्ये त्याचे असे बरेच वेगवेगळे जसे फायदे आहेत की त्याच्यामुळे पेशंटला कमीत कमी त्रासाला सामोरं जावं लागतं.
अच्छा, आणि एक मी नाव काही थॉर्कोस्कोपिक असं काहीतरी आहे का?
त्याला थोरॅकोस्कोपिक कॅन्सर सर्जरी म्हणतात. म्हणजे छातीच्या आतल्या गाठी, थोरॅक्स म्हणजे छाती, छातीच्या आतल्या म्हणजे थोरॅकोस्कोपिक, त्याला व्हिडिओ असिस्टेड थोरॅकोस्कोपिक सर्जरी असं म्हणतात, VATS.
ती कोणत्या प्रकारच्या, म्हणजे छातीमधला कॅन्सरची गाठ असेल तर ती केली जाते?
तर ती फुफ्फुसाचे कॅन्सर असतील किंवा फुफ्फुसाच्या जवळचे अवयव असतील, जसं थायमस आहे किंवा मीडियास्टनम नावाचा भाग असतो जो शरीरामध्ये फुफ्फुस आणि हृदयाच्या सोडून जो मधला मोकळा भाग असतो त्याला मीडियास्टनम म्हणतात. तर अशा मध्ये सुद्धा काही गाठी येतात, जसं की थायमोमा असेल किंवा एखादा चरबीची गाठ त्याच्यामध्ये तयार होऊ शकते. तर अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये दुर्बीणद्वारे म्हणजे छाती पूर्ण ओपन करायची 20-30 सेंटीमीटर, त्याच्यापेक्षा की होल सर्जरी म्हणजे एक एक सेंटीमीटर किंवा 2-2 सेंटीमीटरच्या होल्समधून दुर्बिणीद्वारे तेच इन्स्ट्रुमेंट्स वापरून शस्त्रक्रिया करायची आणि गाठ काढण्यासाठी फक्त एक 4 सेंटीमीटरचं ओपन करायचं, जेणेकरून पेशंटला दुखतं कमी आणि बरेचसे त्याचे अधिक फायदे मिळतात.
पण मग एकदा अशा पद्धतीची लॅप्रोस्कोपिक सर्जरी झाल्यानंतर पुन्हा तशा पद्धतीची सर्जरी करायची गरज भासत नाही, असं काही असतं का इक्वेशन?
आता या प्रश्नाचं उत्तर मी जरा वेगळ्या पद्धतीने देईन. याच्यामध्ये कसं आहे की ओपन सर्जरी आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरी या दोन्हीही प्रकारच्या ऑपरेशनमध्ये कोणती वरती इन्फिरियर किंवा सुपिरियर असं नाही. दोन्हीही प्रकारच्या ह्याच्यामध्ये पेशंटला कॅन्सर पूर्णपणे निघतो, पूर्णपणे तेवढेच रिझल्ट्स मिळतात.
ओपन पद्धतीने जी शस्त्रक्रिया करतो त्याच्यामुळे पेशंटला वेदना जास्त असतात, रिस्क जास्त असते.
वेदना जास्त, रिस्क जास्त.
आता दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियामध्ये फायदे काय आहेत की दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की की होल सर्जरी म्हणजे 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर अशा पद्धतीचे होल्स आम्ही करतो. प्रत्येक कॅन्सरला वेगवेगळ्या पोझिशन्स असतात, तर त्या होलमध्ये आम्ही कॅमेराचा पोर्ट टाकतो. कॅमेरा आणि काम करण्यासाठी 3 किंवा 4 वेगवेगळे पोर्ट असतात. तर याच्यामधून आम्ही तो अवयव जो काढायचा आहे, ज्याचा कॅन्सर आहे, तर त्या अवयवाप्रमाणे त्याचे त्याचे पोझिशन ठरतात. आणि तो अवयव काढत असताना त्याचे 2 फायदे काय असतात की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शस्त्रक्रिया करताना मॅग्निफाईड इमेज दिसते, एकदम क्रिस्टल क्लिअर आणि अल्ट्रा HDमध्ये विजन दिसते. याच्यामुळं आम्हाला कॅन्सरच्या गाठी ज्या अवयवांना आहेत त्याच्या जवळपासचे जे अवयव आहेत त्यांना सेव्ह करणं, त्याच्यामुळं काय रक्तस्राव खूप कमी होतो. अगदी आतमध्ये बसून ऑपरेशन करण्यासारखं आम्हाला फील येतो आणि त्याच्यामुळे आमची टीम त्यासाठी फार महत्त्वाची असते. कॅमेरा दाखवणारा माणूस तितकाच महत्त्वाचा असतो जितका मी कॅन्सर करताना महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे ह्या कमीत कमी चिरफाड झाल्यामुळे काय होतं, पेशंटला कमीत कमी रक्तस्राव, कमीत कमी इन्फेक्शन, कमीत कमी वेदना, वेदना कमी असले की पेशंटची जलद रिकव्हरी होते आणि जलद रिकव्हरी झाली की पेशंट लवकर घरी जाऊ शकतो. जो ओपन सर्जरीमध्ये 8 ते 10 दिवस राहतो तो लॅप्रोस्कोपिक सर्जरीमध्ये चौथ्या किंवा पाचव्या दिवशी घरी जातो आणि सगळ्या रुटीन कामाला तो आपल्या आपल्या कामाला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की कॉस्मेटिक म्हणजे डिसफिगरमेंट जी बॉडीची झालेली असते ती फार कमी होते आणि तेवढाच कॅन्सरचं इंटेन्सिटीची सर्जरी ही आपण दुर्बिणीद्वारे केलेली असते.
बरोबर. तुमचं हे सगळं ऐकायला सुद्धा नको वाटतंय, पण सुरुवातीला म्हटलं तसं की दुर्दैवानं जर कोणावरती तशी वेळ आली तर आता प्रगत तंत्रज्ञान आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या कोल्हापुरात अवेलेबल आहे. ॲस्टर आधारमध्ये अशा पद्धतीची ऑपरेशन्स होऊ शकतात. कमीत कमी चिरफाड करून लॅप्रोस्कोपिक ऑपरेशन्स करण्यासाठी डॉक्टर निखिल गुळवणी ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये आहेत, हे यातलं महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्यांनी सांगितलं जसं बडाख सर मला सांगा की रेडिएशननं एखादा अवयव जर आपल्याला पूर्ण वाचवायचा असेल तर ते करणं शक्य आहे का?
हो सर, त्याचं उत्तर नक्कीच होय असं आहे. कारण रेडिएशन अवयव वाचवण्यासाठी खूप जास्त मदतगार होतो. समजा आता आपण स्वरयंत्राचा कॅन्सर असं घेतलं तर स्वरयंत्र आपण बोलण्यासाठी वापरतो. स्वरयंत्राच्या भागाला जर कॅन्सरचा आजार झाला तर पूर्वी आपण सर्जरी करायचो, त्याला आपण लॅरिंगेक्टॉमी म्हणायचो, म्हणजे पूर्ण लॅरिंग्स काढून टाकायचो, तर पेशंटला बोलता यायचं नाही. तर हाच आजार आपण सर्जरीने जेवढा प्रमाणात बरा होतो त्या सर्जरी न करता radiation therapy depending upon stage किंवा रेडिएशन थेरपी आणि केमोथेरपी देऊन आपण बरा करू शकतो आणि पेशंट बरा झाल्यानंतर बोलूसुद्धा शकतो.
अच्छा,
हा एक अवयव वाचवण्याचा पर्याय. किंवा स्तनाचा कॅन्सर आहे तर स्तनाच्या कॅन्सरमध्ये पूर्ण ब्रेस्ट न काढता सर्जरीतनं ब्रेस्टचा जेवढा कॅन्सरचा भाग आहे त्याला 1 सेंटीमीटरची मार्जिन देऊन तो आजार काढणं, त्याच्याबरोबर रेडिएशन ॲड करणं, केमोथेरपी ॲड करणं, तर डिस्फिगरमेंट कमी होते आणि स्तन आपण वाचवू शकतो. किंवा सार्कोमा जे हाताला होतात किंवा पायाला होतात तर ते सार्कोमाचा पूर्ण पूर्वी पूर्ण हात काढला जायचा, म्हणजे त्याला आपण ॲम्प्युटेशन म्हणतो. तर ते न करता आपण जेवढा कॅन्सरचा भाग आहे तेवढा काढायचा, त्याला जे काढल्यानंतर त्याला रेडिएशन ॲड करायचं, तर जे ॲम्प्युटेशन रिझल्ट्स मिळत होते तेच याने मिळतात आणि हाताचं किंवा पायाचं जे कार्य आहे ते वाचवलं जाऊ शकतं.
बर,
किंवा आपण गुदद्वाराचं हे घेतलं, रेक्टमचं घेतलं, तर रेक्टमचे कॅन्सर्समध्ये सुद्धा आपण समजा आपण रेक्टम पूर्ण सर्जरी करून काढलं तर त्याला इथं कोलोस्टॉमीची बॅग करायला लागते. तर ते न करता आपण रेडिएशन थेरपी, केमोथेरपी देऊन आणि गरज लागली तर लिमिटेड सर्जरी करून आपण तो भाग वाचवू शकतो, तर जेणेकरून त्याचं जे कार्य आहे ते आपण वाचवू शकतो. तर आजकालच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये आम्ही फक्त पेशंट बरं करणं हा आमचा उद्देश नसतो. Patient should have good quality of life आणि पेशंट परत काम कार्य करा.
दैनंदिन आयुष्य त्याला सुखानं जगता आलं पाहिजे.
हो, सुखान जगता येईल. हा, आणि should have good quality of life.
Organ preservation व्हावं.
त्यासाठी अवयव वाचवणं खूप गरजेचं असतं. आम्ही सुद्धा आजकाल ह्या गोष्टी म्हणजे नुसतं पेशंट बरं करणं, जसं सरांनी सांगितलं, पेशंटचे डिस्फिगरमेंट न होणं किंवा पेशंटचा अवयव वाचवणं, या सगळ्या गोष्टी आजकाल विचारात घेतल्या जातात आणि बऱ्याचशा ठिकाणी ते पॉसिबल आहे सर आज.
अच्छा, तर एक स्ट्रेरोटिक रेडिओथेरपी असा एक मी शब्द ऐकला होता, हा काय प्रकार आहे?
बेसिकली त्याला स्टेरोटॅक्टिक रेडिओथेरपी म्हणतो आपण सर. स्टेरोटॅक्टिक म्हणजे 3 ते 4 डायमेन्शनपासून आपण एकाच ठिकाणी कुठल्या गोष्टीचा मारा करतो, तर त्याला आपण स्टेरोटॅक्टिक रेडिएशन थेरपी म्हणतो.
बर.
तर जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की स्तनाचा कॅन्सर जर कुठं पसरलेला असला तो आपण बरा होत नाही असं म्हणतो. तर हे 10-12 वर्षापूर्वी हे खरं होतं, पण आजकाल कन्सेप्ट खूप कमी झालेत.
हम्म.
म्हणजे स्तनाचा कॅन्सर झाला आहे आणि फक्त एखाद्या हाडातच गेला आहे, किंवा स्तनाचा कॅन्सर झाला आहे आणि फक्त मेंदूच्या एका भागातच गेला आहे, तो ती जागा सोडून तो दुसऱ्या जागेत गेला, आता त्याला आपण मेटास्टॅटिक झालं म्हणतो, पण ते लिमिटेड आहे.
हम्म.
म्हणजे एका ठिकाणी, एका दोनच ठिकाणी किंवा तीनच ठिकाणी. म्हणजे स्तनात कॅन्सर आहे, एका हाडात आहे, लंगमध्ये एका ठिकाणी आहे आणि ब्रेनमध्ये एका ठिकाणी. तर असे कॅन्सर्स आजच्या घडीला आपण बरे करू शकतो.
बर,
हां, तर तीनमधलं एक पेशंट ह्या प्रकारच्या ट्रीटमेंटने आज बरं होऊ शकतं. ते पूर्वी होत नव्हतं, पूर्वी होत नव्हतं.
क्या बात आहे. हम्म.
तर स्टेरोटॅक्टिक रेडिएशन थेरपीमध्ये आपण मल्टिपल ठिकाणं एका ठिकाणी हे करून त्याला रेडिएशन करतो.
म्हणजे पूर्वी जसं आपण ते भिंगातनं उन्हामध्ये भिंग धरायचं, आणखीन तर कागदावरती पाडले की जायचं, ते तो त्याचं सगळी किरण त्याच्यावरती आपण फोकस करायचो.
नाही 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 सर, नाही. हां, त्या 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 कन्सेप्ट त्या कन्सेप्टसारखं. आणि आम्ही जे रेडिएशन करतो ते रुटीनली आम्ही जसं पूर्वी 5 आठवडे, 6 आठवडे, 7 आठवडे करायचो, स्टेरोटॅक्टिक तसं करून चालत नाही सर. जे काही ट्रीटमेंट आहे ते आपल्याला एका दिवसात किंवा 5 ते 6 दिवसात संपवायला लागते.
अच्छा.
तर पूर्वी जे आपण समजा 60 ग्रे हे रेडिएशनचं मापक आहे, तर 60 ग्रे रेडिएशन डोस देत होतो, तो 60 ग्रे रेडिएशनचा डोस आम्ही 5 दिवसात देतो. ठीक आहे. आणि जी जागा आहे जिथं मेटास्टॅटिक झालं आहे त्या खूपशा छोट्या जागेला आपण रेडिएशन देतो. तर एवढ्या प्रकारचं हाय डोस रेडिएशन म्हणजे 2 ग्रे न देता 5-6 ग्रे, 7 ग्रे पर फ्रॅक्शन रेडिएशन, म्हणजे जे आपण 5-6 आठवड्यात देत होतो ते 5 दिवसात देणं आणि लिमिटेड एरियाला देणं, तर त्यांनी हे बरं होण्याच्या प्रमाणात वाढवायला लागले सर.
पण त्याचे साईड इफेक्ट नाहीत काही?
खूप कमी होतात, कारण आपण समजा आता 2 सेंटीमीटरचा ते
नाही, म्हणजे तुम्ही जे उपचार समजा एक 15 दिवस किंवा एक महिना करणार होता ते तुम्ही 5 दिवसात करताय.
हो. हो, तर साईड इफेक्ट्स 3 गोष्टीवर डिपेंड असतात सर. एक, आपण किती व्हॉल्यूमवर ट्रीट करतो.
अच्छा,
तर आपण जे व्हॉल्यूम जास्त ट्रीट करतो, जे 6 आठवड्याचे ट्रीटमेंट, याच्यात आपण व्हॉल्यूम खूप कमी ठेवतो.
कमी.
डोस पर फ्रॅक्शन, तर डोस पर फ्रॅक्शन याच्यात जास्त असतो आणि टोटल डोस सेम किंवा कमी असतो. तर आपल्याला आश्चर्य होईल सर, जो 6 दिवसाचं 6 आठवड्याचं रेडिएशन करतो त्याच्यापेक्षा त्याच्यात साईड इफेक्ट्स खूप कमी होतात, खूप कमी होतात.
बर.
रेडिओ सर्जरी म्हणतात त्याला.
तंत्रज्ञान किती पुढे गेलेलं आहे आणि त्याचा किती उपयोग होऊ शकतो. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की अनेकांना हा एपिसोड का केलाय, कशासाठी असं वाटत असेल, पण जर आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती असेल तर आपण अधिक कॉन्फिडेंटली कोणत्याही व्याधीवरती मात करू शकतो, त्याच्याविरुद्ध लढू शकतो. इतकंच नव्हे, मी कुणालाच असे आजार व्हायला नकोत, पण समजा जर दुर्दैवानं कुणाला झाले असतील तर त्याला सुद्धा ही माहिती उपयुक्त आहे. तुम्ही सांगू शकता की अरे घाबरून जाऊ नकोस, अशा पद्धतीचे उपचार आता कोल्हापुरामध्ये होत आहेत आणि ही माहिती एक अवेअरनेस व्हावा यासाठी ही सगळी धडपड सुरू आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये मी असं ऐकले हायपेक सर्जरी होतात, म्हणजे काय होतं?
बरोबर. आता हायपेक सर्जरी ही अतिशय नाविन्यपूर्ण आणि एक विशेष सर्जरी आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली दोन प्रकार असतात किंवा दोन पार्टमध्ये ही सर्जरी होते.
बर
या सर्जरीला हायपरथर्मिक इंट्रापेरिटोनियल किमोथेरपी असं म्हणतात, हायपेक.
बर.
ज्यामध्ये नुसता हायपेक हा पार्ट नुसती किमोथेरपीच्या व्यतिरिक्त जी नॉर्मली किमोथेरपी सलाईनमध्ये वाटे दिली जाते ती ही पोटामध्ये किमोथेरपी दिली जाते ऑपरेशन करत असताना.
अच्छा.
पण याचा नुसता हायपेक नसतं, तर ह्याच्यासाठी CRS नावाची शस्त्रक्रिया, ज्यामध्ये सायटो रिडक्टिव्ह सर्जरी.
बर.
सायटो म्हणजे कॅन्सरच्या पेशी किंवा सेल्स, सायटो रिडक्शन म्हणजे ज्या कॅन्सरच्या पेशी पोटामध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत त्या सगळ्या काढून टाकणे. आता पूर्वी अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये बऱ्याच वेळा ऑपरेशनसाठी आम्ही ओपन केलं की बऱ्याच ठिकाणी गाठी पसरलेल्या दिसायच्या, पण अशा वेळेला मग ओपन क्लोज म्हणजे ओपन केलं, कॅन्सर पसरलाय, काढू शकत नाही, आता बंद करा, नुसते केमोथेरपी द्या. पण आता सायटोरिडक्टिव्ह सर्जरीच्या मार्फत आम्ही तोच अवयव एकदम म्हणजे जसं की पोटाच्या आतला जो पृष्ठभाग असतो, पेरिटोनियम म्हणतो आपण त्याला, त्या पृष्ठभागावरचा सगळा टिश्यू काढणं, गर्भाशयाची पिशवी काढणं, त्याच्याबरोबर अंडाशयाची दोन्ही साईडची काढणं, अपेंडिक्स लागलं तर अपेंडिक्स काढणं, आतले अवदाणांच्या गाठी काढणं, लिव्हरच्या सरफेसवरती सुद्धा बारीक बारीक पृष्ठभागावरती गाठी झाल्या असतात ते काढणं, पेरिटोनियम म्हणजे आतलं आवरण सगळं काढणं, हे सगळं काढल्यानंतर त्याला सायटोरिडक्शन, ह्याला सायटोरिडक्शन म्हणतात.
बापरे. एवढं डिटेल नका सांगू, फार त्रास होतोय.
तर सायटोरिडक्टिव्ह सर्जरी हा मुख्य भाग झाला.
बर बर.
त्यानंतर डोळ्याला न दिसणारा आजार जो आतमध्ये शिल्लक आहे जो पुढे येऊन परत येऊ शकतो, याला हायपरथर्मिक किमोथेरपी केली जाते.
अच्छा.
म्हणजे हे सगळं ऑपरेशन केल्यानंतर आम्ही पेशंट भुलीमध्येच असतो. या सगळ्या काढण्याच्या गोष्टीला जवळजवळ एक 4 ते 5 तास लागतात. त्यानंतर 60 ते 90 मिनटं किंवा काही कॅन्सर्समध्ये इव्हन 120 मिनिटापर्यंत सुद्धा हायपेक केली जाते. त्याच्यामध्ये काय करतो की नॉर्मल सलाईन किंवा पेरिटोनियल डायलिसिससाठी जे फ्लुइड वापरलं जातं त्याच्यामध्ये किमोथेरपीचे इंजेक्शन्स प्रत्येक कॅन्सरनुसार वेगळे असतात, तर ते टाकले जातात आणि लिटरली आम्ही आतलं पोटातला भाग हा आतडी म्हणा किंवा काय हे त्या पाण्यानं धुवून काढत असतो.
अच्छा.
तुम्ही व्हिडिओ बघाल किंवा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये पाठवेन, तर त्याच्यामध्ये ॲक्च्युली 80 ते 90 मिनटं किमान 42 डिग्री टेम्परेचरपर्यंत आम्ही ते मेंटेन करतो.
बर.
आणि आतमध्ये केमोथेरपीच्या पेशी ज्या डोळ्याला न दिसणाऱ्या मायक्रोस्कोपिक आजार आहे त्याला तो मारत राहतो. आणि याच्यामध्ये ॲक्च्युली खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसतात. आणि आजकाल आमच्याकडे रिहायपेकसाठी पेशंट यायला लागलेत. म्हणजे पूर्वी जे ऑपरेशन करून ओपन क्लोज करायचे, जे 6 महिने 9 महिन्यात पेशंट दगावायचे, अशा ह्याच्यामध्ये आता आम्ही 4-4 वर्षापूर्वी, 5-5 वर्षापूर्वी हायपेक केलेल्या शस्त्रक्रियांचे आता आमच्याकडे पेशंट परत येतात आणि अजून ते हायपेकसाठी एलिजिबल आहेत. म्हणजे जे 7-8 महिने, 9 महिने, वर्षभराचं लाईफ असायचं ते आता आम्ही 8-10 वर्षापर्यंत नेऊ शकतोय.
अच्छा.
हा त्याच्यामध्ये एक मोठा सक्सेस रेट आहे.
मला सांगा, आता सर मगाशी म्हणले त्यानुसार रेडिएशन म्हणजे एक प्रकारे एक्सरेचा वापर केला जातो.
राईट.
तुम्ही आत्ता म्हणलात त्यानुसार केमोथेरपी म्हणजे कॅन्सर नंतर केमोथेरपी करावी लागते, हे अनेकांना माहिती आहे, अनेकांना. पण मग केमोथेरपी म्हणजे एक प्रकारचं औषध असतं का त्याच्यामध्ये पण काही वेगळं रेडिएशन किंवा असं काही असतं?
नाही, किमोथेरपी ही औषधच असतात. ते इंजेक्शन असतात, प्रत्येक कॅन्सरसाठी वेगळे असतात, प्रत्येक औषधाचा हा वेगळा परिणाम असतो.
बर.
आणि हे मी सांगितल्याप्रमाणे किमोथेरपी सलाईनमधली हे आपण बोललात, मी पोटाच्या आतली केमोथेरपी सांगितली.
पोटात.
म्हणजे सलाईनमधनं ज्या ठिकाणी पोचू शकत नाही किंवा रक्तपुरवठा समजा पेरिटोनियम किंवा पृष्ठभागावरती रक्तपुरवठा कमी आहे, त्या ठिकाणी लोकल केमोथेरपी देऊन जो रिझल्ट आहे तो आपल्याला चांगला अचीव्ह केला जातो.
हां. गडाख सर, ब्रॅकीथेरपी म्हणजे नेमकं काय आणि ती कोणत्या कॅन्सरमध्ये वापरली जाते?
ब्रॅकीथेरपी सर, आपण साधारणतः कॅन्सरचं जे ट्रीटमेंट करतो तर ते आपण स्किनपासून त्याला टार्गेट करत आत जातो कॅन्सरच्या गाठीत. तर ब्रॅकीथेरपीमधनं आपण निडल्स डायरेक्ट ट्युमरमध्ये घालतो आणि ट्युमरपासून बाहेर ट्रीटमेंट करत येतो, जेणेकरून ट्युमरला आपण जास्त रेडिएशन देऊ शकतो आणि आपण आतनं बाहेर येत असल्यामुळे ट्रीटमेंट करत तर जे सराउंडिंग ऑर्गन्स आहेत त्याला खूप कमी रेडिएशन जातं.
अच्छा. हम्म. हम्म.
तर ब्रॅकीथेरपी सर स्त्रियांच्या गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी खूप गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारच्या एक्सटर्नल रेडिएशन ट्रीटमेंट म्हणजे लिनियर ॲक्सिलरेटर किंवा कुठल्याही प्रकारचं प्रोटॉन थेरपी, कुठल्याही प्रकारचं एक्सटर्नल रेडिएशन थेरपीनं फक्त त्यांनी गर्भाशयाचे कॅन्सर बरं होऊ शकत नाही, त्यात ब्रॅकीथेरपी आपल्याला ॲडच करायला लागते. तर स्त्रियांच्या गर्भाशयाच्यासाठी तर ते it's must. गर्भाशयाच्या कॅन्सरची स्त्रियांच्या गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी ब्रॅकीथेरपी जवळजवळ 50% ट्रीटमेंट आहे आणि ती व्हायलाच पाहिजे. आणि बऱ्याच वेळेस होतं काय की काही ठिकाणी ब्रॅकीथेरपी अवेलेबल नसते किंवा काही ठिकाणी काय होतं की आम्ही ट्रीटमेंट केलं, एक्सटर्नल रेडिएशन केलं, थेरपी केलं, केमोथेरपी केलं, तर पेशंटला पूर्ण बरं झाल्यासारखं वाटतंय आणि ते थोडंसं भूल देऊन करायला लागतं. म्हणजे एक 15-20 मिनिटाची भूल असते ज्यात आपण, कारण आपण आतनं इन्व्हेजिव्ह करतो ते, तर आत ट्युमरमध्ये आपण निडल्स टाकून त्याला ट्रीटमेंट करतो. तर ते नको, बरेचसे लोक आता मी बरं झाले कारण त्याला ब्लिडिंग होत नाही, काय होत नाही आणि ते ट्रीटमेंट ते घेत नाहीत. पण ती ब्रॅकीथेरपी आठवड्यातनं एकदा असं 3 आठवडे, 4 आठवडे, 5 आठवडे किंवा काही दिवस सलग, आठवड्यातनं 5-6 दिवस सलग आपण करतो. पण ती ब्रॅकीथेरपी ट्रीटमेंट स्त्रियांच्या गर्भाशयाच्या कॅन्सर पेशंटसाठी जवळजवळ 50% ट्रीटमेंट आहे आणि ती नाही केली तर बी शुअर तो कॅन्सर 6 महिन्यांनी, वर्षांनी, 1.5 वर्षांनी, 2 वर्षांनी परत येईल. फॉर what ever.
पण मग ब्रॅकीथेरपी केली तर मात्र त्याच्यावरती प्रभावी उपचार होतात हे पण तितकंच नक्की खात्रीने सांगू शकतो का?
हो हो हो, बरोबर बरोबर, हो, खात्रीने सांगू शकतो सर.
अच्छा. पण मला सांगा, रेडिएशन थेरपीबद्दल अनेकांचे गैरसमज आहे.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? हे रेडिएशन नंतर खूप त्रास होतो, म्हणजे तसंच केमोबद्दल पण आहे, म्हणजे त्यातलं बेसिक आहे की केस जातात, मळमळतं, चक्कर येते, तर हे आता साईड इफेक्ट कमी होऊ शकतील असं काही नवीन तंत्रज्ञान या लागले का?
बरोबर.
हो सर, साईड इफेक्ट्स आपण जर पूर्वी बघितलं त्यापेक्षा साईड इफेक्ट्स कमी होतात. पण आता आपण रेडिएशन कुठल्या भागात करतो ना, त्यानुसार त्याचे साईड इफेक्ट डिफाईन होतात. समजा आपण हेड अँड नेकचे म्हणजे जिभेचे किंवा गालाचे कॅन्सरचे आजार घेतले तर त्यात पेशंटला थोडंसं जास्त साईड इफेक्ट जाणवल्यासारखं होतं. कारण आपण समजा आता गालाला ट्रीटमेंट करतो तर त्या आतमधलं म्युकोसा जो आहे तर त्याला थोडंसं अल्सर झाल्यासारखं होतं किंवा त्याला चव लागत नाही किंवा अल्सर झाल्यासारखं होतं किंवा गिळताना दुखतं त्याला किंवा आवाज घोगरा होतो किंवा पूर्ण बसून जातो. आणि हेड अँड नेकचे कॅन्सर्स ह्याच्या ट्रीटमेंटला पेशंटला सगळ्यात जास्त साईड इफेक्ट जाणवतात, कारण तो भाग खाण्यापिण्यासाठी आणि बोलण्यासाठी खूप गरजेचा आहे. आणि हे जे साईड इफेक्ट्स आहेत यातले साधारणतः 80 ते 90% साईड इफेक्ट्स हे टेम्पररी आहेत. सुरुवातीला 8-10 दिवस काही होत नाही, जसं ट्रीटमेंट वाढत जसं तसं साईड इफेक्ट्स वाढत जातात. ट्रीटमेंट संपली का 2 आठवड्यांनी कमी व्हायला चालू होतात. ट्रीटमेंट संपल्यानंतर साधारणतः 4 ते 5 आठवड्यात पेशंटला 80% आराम पडतात. पण हा जर सोडला, समजा तर स्तनाचा कॅन्सर आहे, स्तनाच्या कॅन्सरमुळे रेडिएशनमुळे प्रॅक्टिकली काही साईड इफेक्ट्स होत नाहीत. किंवा आता सॉफ्ट टिश्यू सारखा मग हाताचे किंवा पायाचे आहेत तर त्या त्या तिथं आपण रेडिएशन केलं त्याला काही साईड इफेक्ट्स होत नाहीत. आता समजा पेल्विसचे कॅन्सरचे आहेत त्यात थोडंसं लूज मोशन्स किंवा जुलाब झाल्यासारखं असे साईड इफेक्ट पण त्यात खूप कमी होतात. सगळ्यात महत्त्वाचं हेड अँड नेकसाठी आणि साईड इफेक्ट्स कमी व्हावं ह्यासाठी पेशंटनी ट्रीटमेंट चालू असताना भरपूर खाणंपिणं खूप गरजेचं आहे सर. पेशंट जेवढं जास्त अन्न ग्रहण करेल तेवढं त्याला कमी साईड इफेक्ट्स होतात सर.
मला आता शेवटच्या टप्प्याकडे यायचं आहे की ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये तुमचा स्वतंत्र विभाग आहे कॅन्सरचा, इथे आता कोणकोणत्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत?
बरोबर. आता आपल्याकडे किमोथेरपी, रेडिएशन थेरपी, सर्जरी, त्याचबरोबर लागणारं पॅलेटिव्ह केअर मेडिसिन म्हणजे पेन क्लिनिक आणि इवन सायकॅट्रिक हेल्पसुद्धा आपल्याकडे जे अवेलेबल आहे.
अच्छा.
म्हणजे इन जनरल सगळाच डिपार्टमेंट, डायटरी डिपार्टमेंट आहे किंवा कॅन्सरसाठी लागणारं जे अत्याधुनिक ICU असतं, ऑपरेशनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी शस्त्रक्रिया करून रिकव्हरी रूममध्ये ठेवलं जातं. पण आपल्याकडे कसं आहे की हॉस्पिटलच असल्यामुळे क्रिटिकल केअर हा एक डिपार्टमेंट मोठा कार्यरत असतो. तो आपल्या ज्या इंटेन्सिटीच्या आम्ही शस्त्रक्रिया करतो, जसं की तुम्हाला हायपेक म्हटलं किंवा अन्य काही आम्ही मोठमोठ्या शस्त्रक्रिया करत असतो, त्यासाठी इंटेन्सिव्ह केअर किंवा क्रिटिकल केअर पण हे फार महत्त्वाचं असतं. तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रियांचं अत्याधुनिक तंत्रज्ञान, त्याच्याबरोबर आम्ही आता ICG नावाचं, इंडोसायनिन ग्रीन नावाच्या काही टेस्ट आता चालू करतोय की ज्याच्यामध्ये आम्हाला कमीत कमी ऑपरेशनचं, म्हणजे ऑपरेशन मोठंच, पण समजा आतड्यांना एकमेकांना जोडायचं तर त्या जोडल्या जाणाऱ्या आतड्यांच्या टोकाला रक्तपुरवठा नीट आहे का नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये लीक होऊ नये.
अच्छा.
रक्तपुरवठा नीट नीट असेल तर ते जोडलेल्यामध्ये लीक होणार नाही. तर ते रक्तपुरवठा तिथंपर्यंत आहे का नाही हे बघण्यासाठी सुद्धा आता तंत्रज्ञान आपल्याकडे अवेलेबल आहे.
बापरे.
आणि किमोथेरपीचे साईड इफेक्ट जसं म्हणलं त्याप्रमाणे तुम्ही जे केस गळणं वगैरे म्हणता, तर आपल्याकडे ते स्काल्प कुलिंग टेक्नॉलॉजी जी आहे ती सुद्धा आता अवेलेबल झाली आहे. त्यामुळं कॅन्सरमधले कुठलीच गोष्ट अशी नाही की जी आपल्याकडे आता होत नाही.
कॅन्सर then no answer हे आता जुनं झालेलं आहे.
Yes.
Cancer there is a answer अशी आता पद्धतीची एकूण टेक्नॉलॉजी आहे. मला या विषयावरती अधिक काही बोलायचं नाही आहे, पण सुरुवातीला म्हटलं तोच मुद्दा, कधीच कुणाला कसलंच आजारपण नको असतं, नको व्हावं, पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर तुम्ही घाबरून जाऊ नये, गांगरून जाऊ नये किंवा मरगळून जाऊ नये, हताश होऊ नये, यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे. आजच्या या एपिसोडमध्ये डॉक्टर बडाख आणखीन डॉक्टर गुळवणी सर आले आणि त्यांनी अत्यंत अवघड विषयावरती जितकं सोपं करून सांगता येईल तितक्या सोप्या भाषेमध्ये माहिती दिली आणि एक प्रकारे यातून आम्हाला तुमच्या सगळ्यांमध्ये, समाजामध्ये जागृती निर्माण करायची आहे, पॉझिटिव्हनेस वाढवायचा आहे की आपल्याला कोणत्याही आजारावरती मात करता येते हा विश्वास निर्माण करायचा आहे. या एपिसोडमध्ये आलेल्या दोन्ही डॉक्टरांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.